सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र. आजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. माननीय श्री दशरथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा परिषद सदस्य कैलास देवा यांच्या अध्यक्षतेखाली अंबाडी पोलीस चौकी येथे एमएससीबीची बैठक झाली. त्या बैठकीसाठी वाडा येथील एमएससीबीचे अभियंता श्री बगडे साहेब, अंबाडी उपविभाग अभियंता पेनसरे यांना पोलीस चौकीमध्ये कार्यकर्त्यांनी वेठीस धरल्यामुळे गणेशपुरी पोलीस स्टेशनचे एपीआय कमलेश बचाव व पीएसआय नाईक यांनी मध्यस्थी करून सर्व मागण्या पूर्ण करण्याचे एमएससीबीच्या अभियंत्याकडून आश्वासन घेतले. या बैठकीसाठी डॉक्टर वर्षा पाटील, डॉक्टर प्रीती पाटील, गणेश पाटील, भूषण घोडविंदे, राहुल पाटील, महेश जाधव, राज ठाकरे, नागेश जाधव, किशोर जाधव, दीपक पाटील व अंबाडी परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते.
कर्मचाऱ्यांनी, अधिकारी यांनी कामात हयगय केली आहे की नाही, आम्ही तुम्हाला विचारतो. तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात, आम्हाला त्यातलं नॉलेज नाही. जर ग्राहक बिल भरतो, त्यांच्याकडनं सेवा मागतो, ती सेवा जर दिली जात नाही तर कर्मचाऱ्यांनी, अधिकारी कामात हयगय केली असा याचा अर्थ होतो की नाही? आणि जर तो होत असेल तर
लावून देतो, 3 तास लाईट बंद होते. तुम्ही वायर ठेवा, मीटर लावायचा, बाबा नवीन मीटर लावायचा, शुक्रवारीच लावा. कोणाला मीटर रोज एक मीटर लावला जातो, तो एक मीटरसाठी ते पोलवर चढायला लागते. मग हे फ्यूज काढतात, तो अर्धा एक तास तिथं लावतो, मस्तपैकी खातो पितो, तो मीटर लावून देतो आणि 2000 घेऊन निघून जातो. त्यांनी कधी लावू नये मीटर, मीटरचा टाइम.
तर आश्वासन देतोय मी, मी काम करणार, काम नाही करणार अशातला भाग नाही, काम करणार. मला सिस्टीम माहिती आहे, फक्त एरिया नवीन आहे, मला गावाचे नाव वगैरे काही तेवढं लक्षात नाही ना, पण मी काम करणार. आणि हा पोरगा सुद्धा नवीन आहे, माझ्या किती 7-8 महिने झाले, 7 महिने झालेले आहे. याला सिस्टीम तेवढी माहीत नाही जेवढी मला माहीत आहे. आणि तुमच्या भागातली जी विजेचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मी मिटवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. 100% मी माझं देणार तुम्हाला. आणि लाईट जाण्याचं जे प्रमाण वाढलेलं आहे तुमच्या आपल्या एरियामध्ये अंबाडीमध्ये, तो कमीत कमी करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि राहिली गोष्ट.
आजचा महाराष्ट्र मराठी न्यूज विशेष प्रतिनिधी सागर राऊत, अंबाडी.